आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेले चार पाच दिवस आपण राज्यात विशाळगडाच्या प्रश्नावर मोठ्या प्रमाणात चर्चा होताना बघतोय. विशाळगडावर झालेलं अतिक्रमण, ती अतिक्रमण काढण्यासाठी सुरू झालेली मोहीम आणि या दरम्यान तेथे झालेला हिंसाचार किंवा जाळपोळ, तोडफोड या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा विशाळगड चर्चेत आलेला आहे. हा विशाळगड नेमका काय आहे, इथलं अतिक्रमण नेमकं काय आहे, या अतिक्रमण हटावामागं नेमकी भूमिका काय आहे आणि हटाव मोहीम सुरू झाल्यानंतर नेमकं राजकारण काय झालं, या सर्वांसंदर्भात आपण आज थोडीशी चर्चा करूया. मुळात विशाळगड कधी बांधला तर साधारणतः अकराशे नव्वदच्या आसपास दुसरा राजा भोज यांनी कोल्हापुरातून पन्हाळगडला आपली राजधानी नेली आणि त्यांनी अनेक किल्ले बांधले. त्यातलाच एक किल्ला म्हणजे विशाळगड. या विशाळगडला अनेक नावं होती. किशी गिला, भोजगड, खेळणी, खिलखिला अशी अनेक नावं या विशाळगडला होती. पण विशाळगड हे नाव आज कायम राहिलेलं आहे. या विशाळगडावर यादव, बहामनी, मुघल, इंग्रज, म मराठा या सर्वांनी राज्य केलं. विशाळगडला सगळ्यात महत्त्वाचं स्थान काय आहे तर शिवाजी महाराजांची त्यांनी वाचवलेला हा किल्ला आहे शिवाजी महाराजांना. कारण पन्हाळ्याला सिद्धी जौहरनं वेढा घातल्यानंतर तेरा जुलै रोजी शिवाजी महाराज या वेढ्यातून निसटले आणि विशाळगडावर पोहोचले. म्हणजे विशाळगड हा शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा किल्ला आहे. या किल्ल्याला यामुळंच अधिक महत्त्व आहे. त्यानंतर या किल्ल्याच्या अति अतिक्रमणाकडं आपण थोडंसं वळू. या किल्ल्यावर अतिक्रमण नेमकं कधी झालं तर एकूण गेल्या अनेक वर्षापासून या किल्ल्यावरचं अतिक्रमण हळूहळू हळू वाढत आहे. जशी जागा मिळेल तशी बांधकामं सुरू झाली. पहिल्या टप्प्यात थोडे होते, नंतर कोण विचारत नाही म्हटल्यानंतर हळूहळू हळू बांधकाम वाढत गेले, दुकानं वाढत गेली, घरं वाढत गेली आणि पूर्ण विशाळगड अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला. साधारणतः दोनशेपेक्षा अधिक अतिक्रमण या किल्ल्यावर आहेत. नुसत्या किल्ल्यावर नाहीत तर किल्ल्याच्या पायथ्याशी पण ही अतिक्रमणं वाढलेली आहेत. नेमकं नुसतं अतिक्रमण नाही तर इथलं एकूण घाणीचं साम्राज्य, ज्या पद्धतीने इथं कत्तल होते ते, किंवा विशाळगड म्हणजे काय तर पार्ट्या करण्याचं ठिकाण.
ज्या पद्धतीनं तरुण पिढी किंवा अन्य बरेच जण या विशाळगडावर जातात ते पार्टी करण्यासाठी जातात आणि तिथलं एकूण जी दुर्गंधी, जे विशाळगडचं जे महत्त्व होतं ते महत्त्व वेगळ्या पद्धतीने कमी झालं आणि त्याला महत्त्व पार्टीचं ठिकाण अशा पद्धतीनं आलं. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून विशाळगडविषयी अतिशय वाईट पद्धतीनं चर्चा सुरू झाली. यातूनच विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी वाढू लागली. अनेक हिंदुत्ववादी संघटना असू दे किंवा अन्य काही संघटनांनी, काही व्यक्तींनी, काही पक्षांनी इथल्या एकूण अतिक्रमणाविषयी आवाज उठवायला सुरुवात केली. जी हा जी काय जी काय मोहीम आहे ती आत्ता ह्या आठ दिवसात आली किंवा वर्षभरात आली असं नाही, तर गेल्या अनेक वर्षापासून विशाळगडावरील अतिक्रमण मोहीम हटवा अशी मागणी जोर धरत होती. या दीड वर्षात माजी खासदार संभाजीराजे यांनी हा विषय आपल्या हाती घेतला आणि त्याला वेग आला. गेल्या चौदा तारखेला त्यांनी चलो विशाळगडचा नारा दिला आणि एकूण विशाळगडावरील अतिक्रमण तातडीनं हटवा अशा मागणीला जोर आला. संभाजी महाराजांनी चलो विशाळगडचा नारा दिला आणि त्याच दिवशी सकाळी विशाळगडावर ज्या पद्धतीनं तोडफोड झाली, जाळपोळ झाली किंवा विशाळगडापेक्षा त्याच्या खाली जे काय मुसलमान वाडी आहे किंवा गजापूर आहे तिथं अनेक निरपराध लोकांची घरं जाळण्यात आली. यामुळे या विषयाला महाराष्ट्रात एक वेगळा वेगळी चर्चा वेगानं सुरू झाली की एक राजकीय विषय म्हणून या विषयाकडे पाहिलं जाऊ लागलं. जे लोकसभा निवडणुकीत ज्या महायुतीला आलेलं अपयश आणि आगामी विधानसभा निवडणूक या दोन्ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही दंगल झाली का, किंवा ही दंगल मुद्दाम केली का, किंवा ही दंगल आणखी वाढवायचं आहे का, या सर्व प्रश्नांना इथं चर्चेला सुरुवात झाली. ज्या पद्धतीने विशाळगडावर दंगल झाली त्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही, कारण अनेक निरपराध निरपराध लोकांना तिथं त्रास दिला गेला. पण हे विशाळगडावरचं अतिक्रमण हटलं पाहिजे का, तर निश्चित हटलं पाहिजे. केवळ विशाळगड नाही तर महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यावरचं अतिक्रमण हे हटलं पाहिजे. तिथल्या एकूण किल्ल्यांना एक शिस्त पाहिजे, पर्यटन स्थळ म्हणून त्याचं जे काय महत्त्व आहे ते पाहिजे. पण अलीकडे सगळ्याच किल्ल्यावर जी काय बेबंदशाही दिसते ती चिंताजनक आहे. आपण आता विशाळगडाच्या या पार्श्वभूमीवर आता जी काय दंगल झाली किंवा ज्या मागण्या सुरू आहेत किंवा राज्य सरकारनं या हा प्रश्न व्यवस्थित हाताळला नाही त्यामुळे ही दंगल झाली असा आरोप आता इंडिया आघाडीनं सुरू केलेला आहे. म्हणजे राज्य सरकार, प्रशासन, पोलीस या सगळ्यांनीच या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहिलं नाही, जे काय ॲक्शन घ्यायला पाहिजे ती ती घेतली नाही, त्यामुळेच हे सगळं रामायण महाभारत घडलं असा आरोप सुरू झालेला आहे. यामुळे या प्रकरणाला आता हळूहळू राजकीय वळण लागत असलेलं आपल्याला दिसतं. कारण कुठल्याही प्रकरणाला राजकीय वळण लागू नये, मूळ प्रश्न यामुळं बाजूला राहतो. गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी आता जी काय हो अतिक्रमण हटावायची होती ती आता मागणी राज्य सरकार पूर्ण करता गेले दोन दिवसात जवळजवळ सत्तरपेक्षा अधिक अतिक्रमण इथली हटवण्यात आली. जर न्यायालय किंवा अन्य काही प्रक्रियेत ही अतिक्रमण हटवण्यात अडचणी होत्या तर मग आता कसं काय एकाच वेळी लगेच अतिक्रमण हटवायची मोहीम सुरू झाली? याचा अर्थ सरकार किंवा प्रशासन यामध्ये फारसं गांभीर्याने नव्हतं हे स्पष्ट होतं. कारण दंगल झाल्यानंतर अतिक्रमण हटावाला मोहिमेला जोर आला. हा जोर आधी आला असता तर ह्या गोष्टी घडल्या नसत्या. त्यामुळं एकूणच कोणताही विषय राजकीय पातळीपर्यंत न नेता तो सोडवला गेला पाहिजे अशी जी काय मागणी सातत्याने होते ती खरं तर रास्त आहे. कोल्हापूर हा पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण या पुरोगामी जिल्ह्यात गेल्या सहा महिन्यात तीन वेळा दंगली झाल्या. दंगलीची कारणं वेगवेगळी असू शकतात, पण अशा या पुरोगामी नगरीत दंगली होणं हे खरं तर चिंताजनक बाब आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर कोणी असं काही करण्याचा प्रयत्न करत असेल तर कोल्हापूरकरांनी हा डाव हाणून पाडला पाहिजे, कारण काळ सोकावता कामा नये. राजकारण आज उद्या होईल, पण एखादी एखादा मन दुभंगली तर त्याचा मात्र त्रास निश्चित होईल. कारण ज्यांचा एखाद्या घटनेशी काही संबंध नाही, एखाद्या गोष्टीशी संबंध नाही, अशांची घरं जाळली गेली तर त्याचा फटका हा निश्चितपणे सर्वसामान्य लोकांना बसत असतो. कोल्हापुरात झालेल्या दोन्ही तिन्ही दंगलीत हेच नेमकं आपल्याला बघायला मिळालं आहे. त्यामुळे यापुढं तरी किमान कोणताही प्रश्न राजकीय पातळीवर जाऊ नये. विशाळगडचा प्रश्न आता एका उंचीवर म्हणजे वेगळ्या वा वाईट उंचीवर गेलेला आहे, त्यातनं मार्ग काढला पाहिजे. राजकारण होऊ नये एवढी दक्षता सर्वच पक्षांनी, सर्वच नेत्यांनी घ्यायची गरज आहे. नाहीतर एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट करून जाती दंगली भडकवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर अशांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, त्यांना वेळीच पायबंद घातलं गेलं पाहिजे. म्हणजे यापुढं तरी कोल्हापूरचा जो काय पाहण्याचा दृष्टिकोन आहे, एक पुरोगामी नगरी म्हणून ज्या कोल्हापूरकडे पाहिलं जातं, समतेची नगरी, शाहू महाराजांची नगरी म्हणून ज्या नगरीकडे पाहिलं जातं, या नगरीचा वाईट कुठंतरी चर्चा होऊ नये एवढी अपेक्षा निश्चितपणे बाळगायला काहीच हरकत नाही. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा.